8 जानेवारी Bigg Boss Marathi season number 4चा grand finale झाला. या ग्रँड फिनालेमध्ये विनर ठरला अक्षय केळकर. अक्षय केळकर जसा विनर ठरला तसं बिग बॉस मराठी हे वादाच्या भोवऱ्यात अडकलं. खरं तर Bigg Boss Marathi season number 4 जेव्हापासून सुरू झालं होतं तेव्हापासून टास्कमध्ये होणारी पार्शालिटी आणि विकेंडच्या वारमध्ये प्रेक्षकांची साईड घेणारे महेश मांजरेकर आणि त्याबरोबरच वोटिंग लिस्टनुसार घराबाहेर न काढता आपल्या मनमर्जीने बिग बॉसच्या खेळाबाहेर काढल्या गेलेल्या स्पर्धकांना ह्या सगळ्याच गोष्टी एकंदरीत प्रेक्षकांना संताप आणणाऱ्या होत्या. याचाच परिणाम बिग बॉस मराठीच्या TRP वरती झाला आणि बिग बॉस मराठी सीझन 4ची TRP इथून इथं गेली. त्यामुळे Bigg Boss Marathi season number 5 यायला उशीर झाला. Bigg Boss Marathi season number 5 आणायचा होता, परंतु या बिग बॉस मराठीच्या या सीझनचा वरतून खालून उजवीकडून डावीकडून सगळ्या अँगलने विचार करणं गरजेचं होतं. या अगोदरच्या मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे Bigg Boss Marathi season number 5 मध्ये आपल्याला अफलातून बदल बघायला मिळणार होते. यामध्ये आपले टास्क बदललेले आहेत, संपूर्ण क्रू मेंबर बदललेले आहे, संपूर्ण थीम बदललेली आहे, स्ट्रॅटजी बदलल्या गेलेली आहे, मार्केटिंग स्ट्रॅटेजी बदलल्या गेलेली आहे. इतकंच काय आपले होस्ट सुद्धा बदलले गेलेले आहे. परंतु यामध्ये एक हुकअप पॉईंट आहे मित्रांनो, खरंच बिग बॉस मराठीचे होस्ट बदलल्या गेलेले आहेत का? नमस्कार मित्रांनो, मी आहे अक्षय, आपण बघत आहात आपले सगळ्यांचं लाडका यूट्यूब चॅनल Spy React. चला तर सुरू करूया. मराठी प्रेक्षकांचा अत्यंत आवडता कार्यक्रम म्हणजेच बिग बॉस मराठी. या बिग बॉस मराठीचा सीझन जेव्हा जेव्हा आपल्या भेटीला येतो तेव्हा तेव्हा TRPचे सगळे रेकॉर्ड आपण तोडत असतो. यामध्ये घरातले सदस्यांचे भांडणं असू देत किंवा महेश मांजरेकर यांचा वीकेंडचा डाव असू दे, यामध्ये महेश सरांचं तिखट बोलणं आणि आठवड्याभरात घरामध्ये झालेल्या दंगा भांडणं या सगळ्यांचा हिशोब या चावडीवरती घेतला जातो. परंतु हल्ली हल्ली म्हणजे शेवटच्या सीझनमध्ये या चावडीमध्ये सुद्धा पार्शालिटी बघायला मिळाली होती. त्याबरोबरच बिग बॉसच्या पॅटर्ननुसार प्रत्येक आठवड्याला घरातील एक सदस्य वोटिंगनुसार बिग बॉसच्या घराबाहेर पडत असतो. यामध्ये सुद्धा तफावत बघायला मिळाली होती. खरं तर ही स्पष्टपणे चिटिंग म्हणता येणार नाही, त्याचं कारणही तसंच आहे. कारण वूटच्या वेबसाईटवरती ऑफिशियल त्यांनी तिथे मेन्शन केलेलं होतं की वोटिंगनुसारच बिग बॉसच्या घरातील सदस्य हा ह्या खेळाबाहेर गेलाच पाहिजे असं काही बंधनकारक नाहीये. त्यामुळे वोटिंग लिस्टमध्ये आपण तफावत झाली असं आपण म्हणू शकत नाहीये. परंतु इतर बऱ्याच गोष्टींमध्ये आपल्याला तफावत बघायला मिळाली. मग तो अगदी बिग बॉसचा विनर असू दे किंवा चावडीवरती महेश सरांनी घेतलेले शाळा असू दे किंवा ते उचललेले मुद्दे असू दे, या सगळ्यांमुळेच बिग बॉस मराठीचा सीझन वादाच्या भोवऱ्यात अडकला. आणि याच्यातच कलर्सची धुरा गेली केदार शिंदे यांच्याकडे. खरं तर याबाबतही अनेक चर्चा झाल्या की बिग बॉस मराठीचं चॅनलच आता बदललं जातंय की काय, परंतु तसं न होता लय भारी होस्ट रितेश देशमुख सोबत बिग बॉसचा पहिला प्रोमो आपल्या भेटीला आला. यामध्ये रितेश देशमुखची रावडी एंट्री आपल्याला दाखवलेली आहे.
याबरोबरच बिग बॉसच्या चाहत्यांसाठी मोठा बॉम्ब पडला तो म्हणजेच महेश मांजरेकर म्हणजेच MM आता बदलल्या गेलेले आहेत. MM ची रिप्लेसमेंट आता कलर्सने आणलेली आहे. परंतु तुम्हाला असं वाटतंय का की आता MM पुन्हा कधीच आपल्याला बिग बॉस मराठीच्या या कार्यक्रमामध्ये दिसणार नाहीये? तर जरा थांबा, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. बिग बॉस मराठीचा आतापर्यंतचा जर आपण पॅटर्न बघितला तर हिंदी बिग बॉसच्या पॅटर्न सारखाच तो फॉलो केलेला आपल्याला दिसतो. कधी ना कधी हिंदी बिग बॉसमध्ये झालेले प्रयोग हे आपल्याला बिग बॉस मराठीमध्ये केल्याचे दिसतात. जसं की मागच्या सीझनला त्रिशूळ मराठे हा कॉमन मॅन बिग बॉस, तो कॉमन होता की नाही याबद्दल जरा शंका आहे, परंतु एक कॉमन मॅनच्या स्वरूपामध्ये त्याला बिग बॉसच्या घरात आणलं गेलं होतं. त्यासोबतच बिग बॉसचा एक असा सीझन होता की ज्यामध्ये एक नव्हे तर दोन होस्ट आपल्याला बघायला मिळाले होते. एक होता सलमान खान आणि दुसरे होते संजय दत्त. जर हिंदी बिग बॉसमध्ये दोन होस्ट असू शकतात तर मराठी बिग बॉसमध्ये का नसू शकतात? एकंदरीतच काय, बिग बॉस या खेळामधून महेश मांजरेकर यांची पूर्णपणे एक्झिट झालेली नाहीये मित्रांनो. आपल्याला MM हे बिग बॉसच्या खेळामध्ये नक्कीच दिसणार आहेत. हो, हे मान्य आहे की ते पूर्ण वेळ आता नसणार आहेत, परंतु MMचा सहभाग हा बिग बॉसच्या खेळामध्ये आपल्याला नक्की बघायला मिळणार आहे. बाकी लय भारी होस्ट रितेश देशमुख यांना बिग बॉसच्या खेळामध्ये महेश सरांची रिप्लेसमेंट घेताना नक्की कोणते कोणते आव्हान त्यांना पेलावे लागतील आणि त्या आव्हानांना ते सामोरे जाऊ शकतील का, हा सगळा विचार करण्यासारखा विषय आहे. याबद्दलचा दुसरा व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे. परंतु तोपर्यंत ही गोष्ट ऐकून तुम्हाला काय वाटलं हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. त्यासोबतच संभाव्य सदस्यांची यादी असलेला व्हिडिओ लवकरच तुमच्या समोर घेऊन येतोय. तोपर्यंत स्टे ट्यून विथ स्पाय. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण या सीझनला फक्त बिग बॉसच नाही तर आपलं Spy React सुद्धा नवीन ढंगात, नवीन अंगात आणि नवीन रंगात तुमच्या समोर येणार आहे. तोपर्यंत स्टे ट्यून विथ स्पाय. मी आलोच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.